CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कोंढाळी येथे अवैध गोवंश वाहतूक उघडकीस, गोरक्षकांच्या तत्परतेमुळे 16 पैकी 13 गोवंश वाचवले. दिनांक 15 मे 2025 रोजी रात्री 12 वाजताच्या दरम्यान गौरक्षक पथक वाहतूक होत असलेल्या गोवंशांच्या गाड्यांची वाट पाहत असताना काटोल तालुक्यातील कोंडासावळी गावाहून अमरावती दिशेने अवैधरित्या गोवंश भरून नेत असलेली गाडी कोंढाळीजवळ खुरसापार येथे गोरक्षक चेतनदादा हेलोंडे यांच्या वाहनास जोरदार धडक देऊन पळून गेली. गाडीचा पाठलाग करण्यात आला असता ती गाडी पुढे 1 किलोमीटर अंतरावर थांबलेली आढळून आली. गाडीचा चक्का पंक्चर झाल्याने ती अमरावती रोडवरील डिव्हायडरजवळ उभी होती. या दरम्यान गाडीचा चालक आणि कंडक्टर वाहन सोडून पळून गेले. घटनेची माहिती त्वरित कोंढाळी पोलीस ठाण्यात देण्यात आली. पोलिसांच्या मदतीने सदर वाहन ताब्यात घेण्यात आले व त्यामधील 16 गोवंशांची सुटका करण्यात आली. हे गोवंश पुढील देखभालीसाठी निराश्रित गोसेवा फाउंडेशन, राहुलगाव, तालुका काटोल येथे दाखल करण्यात आले. दुर्दैवाने या प्रकरणात 3 गोवंशाचा मृत्यू झाला असून त्यांच्यावर नियमानुसार अंतिम संस्कार करण्यात आले. सदर घटनेमुळे गोरक्षकांची तत्परता आणि पोलिसांचे सहकार्य अधोरेखित झाले असून अवैध गोवंश वाहतुकीविरोधात कठोर पावले उचलण्याची मागणी होत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.
नंबर छुपाया हुआ है, MH 30. बाप रे बाप, कैसे कैसे डाले.
ड्रायव्हर.
जय श्रीराम. आज अमरावती रोड कोंढाळीच्या समोर राष्ट्रीय बजरंग दल यांना मिळाली मोठी सफलता. बोलेरो पिकअप गाडीमध्ये 17 गोवंश भरलेले आहे.
गेलो असता पिकअप गाडी नंबर MH 30 DB 0490 या गाडीत गौरक्षण जात आहे समजल्याने सदर गाडीची पाहणी केली असता गौरक्षण मिळून आले. ते गौरक्षण जैन गौरक्षण येथे राहुलगडा येथे आणले व त्याची पाहणी केली तर त्यापैकी 13 जनावरे चांगल्या स्थितीत आहे व 3 गाई मरण पावलेले. हे 3 गाई तर PM करून पुढील कारवाई करू व 13 जनावरे सुस्थितीत गौरक्षणमध्ये दाखल करण्यात येईल.
गोरक्षण.
फोटो काढ.
त्या ठिकाणी
हॅलो, कुठे आहे ते?
माहितीचं नाव हर्षित प्रदीप मोहाटे, वय 22 वर्ष, राहणार कापा, जुनी वस्ती, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर यांनी फोनद्वारे सकाळी माहिती दिली की नागपूर ते अमरावती जाणाऱ्या रोडवर एक पिकअप गाडी चा टायर कंडक्टर बाजूचा मागच्या बाजूचा फुटल्याने ती गाडी रोडवर उभी आहे. गाडीची पाहणी केली असता गाडीचा जनावरचा आवाज येत असल्याने आम्ही पाहणी केली असता त्याच्या जनावर बांधून दिसले, म्हणून आम्ही पोलिसांना माहिती दिली व त्याप्रमाणे त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे आम्ही स्वतः घटनाचा पंचनामा करतो. तो पुढील थांब रे बाबा, 2 मिनिटं थांब ना, नंतर कसं.
आज दिनांक 16/5/2025 ला
15 15
15/5/2025 ला बोलेरो महिंद्रा पिकअप या खाजगी वाहनामध्ये, त्या वाहनामध्ये 2 गोवंशी नेता येत नाही, 3 गोवंशी नेता येत नाही, अशा वाहनामध्ये क्रूरतेने जगज्जननी 16 गौमातेला एकदम निंदनीय प्रकाराने कोंबून नेण्याचा प्रकार या ठिकाणी घडत असताना आमच्या विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या गौरक्षकांनी त्या ठिकाणी त्या गाडीचा पाठलाग करून त्यांना थांबवून शासनाच्या अधिनियमाने त्या गाडीला पोलिसांच्या स्वाधीन केले. पोलिसांनी या जैन गौशाळेमध्ये त्यांना सुपूर्द केले. आता प्रश्न असा आहे, विश्व हिंदू परिषद बजरंग दल आंदोलनाच्या भूमिकेत आहे. त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये 3 गोवंश मृत अवस्थेत आढळले. हा असा प्रकार दैनंदिन दररोज घडत असतो. रोज कित्येक गाड्या जातात, तरी सुद्धा जी गाडी आपल्याला आज आढळली, आपल्याला मिळालेली आहे, त्यामध्ये समस्त गौरक्षकांच्या धार्मिक भावना दुखावल्या. या दुखावलेल्या भावनेचा आक्रमकतेचा रूप कोण्या स्थितीत असेल हे सांगता येत नाही. कारण की गौरक्षक भडकले की कारवाई त्यांच्यावर होते. म्हणून पोलीस प्रशासनाला विनंती आहे, योग्य ती कारवाई झाली पाहिजे. चालक, मालक व ती गाडी कधी न सुटली पाहिजे. याच गाडीवर याच्या अगोदर कारवाई झाली होती, आज तीच गाडी पुन्हा 17 गोवंश घेऊन जात आहे. असा प्रकार घडला नाही पाहिजे अशी विनंती आहे. असं आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो. शांततेने सर्व गौरक्षकांनी गौरक्षा केली पाहिजे. पोलिसांच्या सूचनेनुसार कारवाई झाल्या पाहिजे आणि गौ तस्करी थांबली पाहिजे. बोलो सियावर रामचंद्र की जय, हनुमान की जय, उमापति महादेव की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हिंदू सूर्य धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय जय श्री राम. जय श्री राम. जन्म जन्म का नाता है, जन्म जन्म का नाता है, देश का बल. जय श्रीराम.
जय श्रीराम.